हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण मस्त सकाळी रेडी झालो आहोत आवरून आणि आता आपण जाणार आहोत कणेरी मठाला भेट देण्यासाठी. कणेरी मठ जो आहे ते कोल्हापूरपासून 12 किलोमीटर अंतरावरती असणारं एक गाव आहे आणि तिथे सिद्धगिरी नावाचं वस्तुसंग्रहालय आहे. तर चला आपण पाहूयात काय आहे कणेरी मठ आणि काय आहे ते सिद्धगिरी नावाचं वस्तुसंग्रहालय. तर चला एक्सप्लोअर करूया. फायनली आपण कणेरी मठाला पोहोचलो आहोत. हा आहे कणेरी मठ, श्री क्षेत्र सिद्धगिरी महासंस्थानचा कणेरी मठ. या कणेरी मठाला सिद्धगिरी मठ देखील म्हणतात. कोल्हापूरपासून 12 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या कण्हेरी गावाजवळ हा मठ आहे, म्हणून याचं नाव कणेरी मठ असं आहे. तसंच याला सिद्धगिरी मठ देखील म्हणतात. कणेरी मठ पाहण्यासाठी आपल्याला आत जाण्यापूर्वी इथं काउंटरला तिकीट घ्यावं लागतं आणि मग त्याच्यानंतर ते आपल्याला आत सोडतात आपलं तिकीट वगैरे चेक करून. आतमध्ये गेल्यानंतर मस्त असं गार्डन वगैरे आहे पाहण्यासारखं. या गार्डनपासून आपली मठ पाहण्यासाठीची सुरुवात होते. हे गार्डन खूप मोठं आहे. या गार्डनमध्ये खूप सगळ्या संत महंताच्या त्याचबरोबर देवादेवतांच्या मूर्ती आहेत. हा मठ एक आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्र आहे. हा मठ प्रामुख्याने शैव परंपरा आणि लिंगायत तत्त्वज्ञानावर आधारित आहे. या मठाविषयीची एक चुकीची माहिती अशी आहे की हा मठ हजारो वर्षापूर्वीचा प्राचीन मठ आहे, तर तसं नसून हा मठ सध्याचाच एक आधुनिक मठ आहे. आमचा हा छोटा व्लॉगर पण अधूनमधून व्लॉगिंग करत असतो.
हा एक महादेवची मूर्ती. आता आपण आता ह्यांना पाया पडलो. आता विष्णुदेवकडे जाऊया. इथेच आहे. हे बघा विष्णुदेव. हे ह्यांच्यावरती एक साप असतात, असं पॉवरफुल दिसतात, म्हणजे त्यांना म्हणजे राक्षस घाबरेल असे सापांना. ते सापांना राक्षस कधीच नाही घाबरत.
तुम्हाला या छोट्या व्लॉगरची व्लॉगिंग आवडते का हे नक्की सांगा कॉमेंट सेक्शनमध्ये. कणेरी मठामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की खरी भारतीय संस्कृती ही कशी वैज्ञानिक, शिस्तबद्ध आणि निसर्गस्नेही होती, कसे अध्यात्म आणि दैनंदिन जीवन एकमेकांशी जोडलेले होते. हा मठ अंधश्रद्धा किंवा चमत्कारांसाठी नाही तर जागृतीसाठी आहे. ही शिल्पे मनोरंजनासाठी नव्हे तर शिक्षण व संस्कारांसाठी उभारलेली आहेत. या मठामध्ये गेल्यानंतर आपल्याला साधू, संत आणि ऋषी यांचे जीवनदर्शन घडते. या मठाचे नाव सिद्धगिरी मठ आहे. मग सिद्धगिरी या शब्दाचा अर्थ काय होतो तर सिद्ध म्हणजे आत्मसिद्धी प्राप्त केलेला योगी आणि गिरी म्हणजे पर्वत किंवा पवित्र स्थान, यातून सिद्धगिरी हे नाव पडले. या परिसरात पूर्वी सिद्ध, योगी व ऋषी तपश्चर्या करत असत अशी धारणा आहे, म्हणून या मठाला सिद्धगिरी मठ असे नाव मिळाले.
शिक्षण हे फक्त नोकरीसाठी नसून चारित्र्य घडवणारे असावे हे इथे पाहायला मिळते. या मठामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारचे हे शिल्प तयार केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये रोपं लावण्यात आलेली आहेत. ते पाहण्यासाठी खूप सुंदर वाटतं. त्याच्यामुळे बहुतेक लोक तिथे फोटो काढत होते, व्हिडिओज बनवत होते आणि भारतीय संस्कृतीचं खूप छानसं असं प्रदर्शन इथं केलं होतं, जे पाहण्यासाठी खूप छान वाटतं. आपल्या भारतामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या प्रदेशातल्या वेशभूषांचं वेगवेगळं प्रदर्शन इथं दाखवण्यात आलेलं आहे, जे पाहण्यासाठी खरंच छान वाटतं. या मठामध्ये मनोरंजनासाठी बनवलेली अशी छोटी ट्रेन आहे, ज्यामध्ये बसवून तुम्हाला ते जंगल सफारी करवतात. तर आम्हीही त्या छोट्याशा जंगल सफारीचा आनंद घ्यायचा ठरवलं. या जंगल सफारीसाठी तुम्हाला पुन्हा एकदा इथं आतमध्ये येऊन एक वेगळं तिकीट घ्यावं लागतं आणि मग त्यानंतर तुम्ही या ट्रेनमध्ये बसून आतमध्ये जाता. आम्हीही सफारी केली, पण आम्हाला ती काही एवढी खास नाही वाटली. या मठाची स्थापना व विकास सद्गुरू काडसिद्धेश्वर स्वामी यांनी केला आहे. त्यांची या मठाविषयीची संकल्पना ही प्राचीन गुरुकुल पद्धतीचे पुनरुज्जीवन, योग, आयुर्वेद तसेच वेदविद्या आणि अध्यात्म यांचे जतन करून समाजात समता, शिस्त आणि साधेपणा रुजवणे असे आहे. या मठामध्ये आल्यानंतर असे दिसते की भारतीय संस्कृती ही किती महान आहे व हे पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे असे दिसून येते. हा मठ पाहण्यासाठी खूप अशा शाळांच्या सहलीसुद्धा येतात, ते पाहायला मिळालं. इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात शैक्षणिक सहली आणण्याचं मुख्य कारण असत असेल, जे इथं आल्यानंतर आपल्याला भारतीय संस्कृतीबद्दल शिकायला मिळतं. कणेरी मठात उभारलेले जिवंत शिल्पसंग्रहालय हे या ठिकाणाचे प्रमुख आकर्षण आहे, ज्याचे नाव आहे सिद्धगिरी म्युझियम. हे आहे सिद्धगिरी म्युझियम. तर चला मग पाहूयात कसं आहे हे सिद्धगिरी म्युझियम.
कसा वाटला तुम्हाला हा कणेरी मठाचा माहितीपूर्ण असा व्लॉग? तुम्हाला जर असे व्लॉग पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.